कसं काय विषय मित्रांनो, तर आज आहे आपल्या गणपतीचा डे 3. गणपतीच्या निमित्ताने आज आपण भजन ठेवलेलं आहे घरी. सो आजचा ब्लॉग भजनावरती आहे आणि भजन मला खूप आधीपासून आवडतं. सो म्हणजे त्या घरात असल्यापासून मला तेवढं करता आलं नाही, पण आत्ता इथे नवीन घरात आल्यापासून मी असं ठरवलं होतं यावर्षीपासून की भजन ठेवायचं. सो माझ्या गावचे, मम्मीच्या गावचे जे भजनी मंडळी आहेत त्यांना मी बोलवलं आहे. सो ते आता आपल्याकडे भजन करतील. कारण भजन आणि अजून बरंच काही या ब्लॉगमध्ये असणार आहे. सो लास्टपर्यंत हा ब्लॉग बघा. काय करतेस डिंगू तू? आ मोदक बनवतेस तू? शिका हिच्याकडनं, शिका काहीतरी. ती लहान मुलगी आई शपथ तिने परफेक्ट बनवलाय मोदक.
आता असे पाकळ्या पाकळ्या करायचं.
शिकवलंय कोणी तुला? माझ्याकडे कॅमेरा
तू
से आ गए रे बाप, ये तो जा रे जा।
दाब ना, दाब ना अजून.
तू शिकवलंय तिला?
असे वरून दाबायचे.
अगं लुखे, <laughs> कारण की तुझी रियालिटी कळते ना लोकांना
तू नेहमी मी मेकअप करताना का तू ब्लॉग घेऊन येतो?
Are kidding. Look how long.
की काय आहे तुझी रियालिटी.
रियालिटी किती छान दिसते बघ मी.
योगेश दादा आलाय, तर आपल्या भजनाचे सगळे मंडळी आलेत आणि सेटअप चालू आहे. तर सेटअप करतील आणि थोड्या वेळाने भजन सुरू होईल.
सोबत जेवायला बस जा.
मंगलमूर्ती मोरया मोरया मोरया, मोरया मोरया मोरया, मंगलमूर्ती मोरया. वा वा.
तू थकविला ब्रह्माधिकारे काना, थकविला ब्रह्माधिकारे, खेळाचे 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 भयवा, खेळाचे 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 भयवा, खेळाचे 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 खेळाचे. वा.
आहे Mitesh चौधरी आणि राजेश चौधरी यांचं छत्रपती शिवाजी महाराजांवर खूप असं प्रेम आहे. त्यांच्याच प्रेमाखातीर एक पोवाडा इथे सादर करत आहे शिवाजी महाराजांचा.
वा वा
पोवाडा असा आहे, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर.
वा वा.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, माझ्या देवाचं शिवरायाचा, माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, शिवरायाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
भजन झालेलं आहे आपल्याकडे. सगळे भजनी मंडळी, खूप खूप धन्यवाद तुमचे आल्याबद्दल. आता मेन गायक धन्यवाद, तुम्ही आलात आमच्याकडे, शोभा वाढवलीत घराची आमच्या.
मला ते हे पाठवा ना.
काय पकवाद, तुम्ही पण एक नंबर पकवाद वाजवली, खूप छान. म्हणजे आता जे तुम्ही भजन आपल्याकडे बघितलं तर ते योगेश दादांनी आयोजित केलं होतं आणि हे कान्नूरचे आपले प्रशांत बुवा पाटकर. तर काय कसं वाटलं त्याला, म्हणजे आता सांग म्हणजे काय?
सर्वप्रथम खूप मला मस्त वाटलं इथे पहिल्यांदाच भजन करून छान वाटलं, एक जरा वेगळंच वातावरण, सगळं ओके, एकदम मस्त.
ओके
पुढच्या वेळेस आणखी काही छान छान प्रयत्न आपण करूया म्हणजे.
योगेश दादा.
मी प्रथमतः म्हणजे तुझं आभार मानेल की आम्हाला पहिल्यांदाच आमच्या मंडळाला तुम्ही इथे संधी दिली त्याबद्दल. आणि भजन खूपच सुंदर झालं असेल अशी मी अपेक्षा करतो.
हां, नक्कीच नक्कीच.
आणि बाकी काय नाही, गणपती बाप्पा मोरया.
मोरया. धन्यवाद, एक नंबर मजा आली.
पूर्ण अख्ख्या भजनाचा ब्लॉग आहे, टेन्शन नको, फोटो टाकेल ना तो.
चालू कर ना.
धन्यवाद, खूप खूप
तिला ते काय दिलं मला ते सांगत नाही ना, मला खूप बरा पडला.
खूप खूप आभारी आहे तुझे, तू एवढ्या लांबून आलास आमच्याकडे.
अरे thank you Mitesh यार,
म्हणजे तुझा टाइम काढून एकदम बिझी शेड्यूल मधून तू आलास, खूप मोठी गोष्ट आहे ती.
तुमच्या सर्वांचं प्रेम हे, त्या प्रेमापोटी.
पण आता हे इथे थांबलेलं नाहीये, दरवर्षी यायचंय तुला.
नक्की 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 प्रयत्न करू 100% येण्याचा.
ऐका ना.
हा, काय म्हणते मोठी आई तू?
काय म्हणतेस?
कानफटात देऊ का असं म्हणते.
हमको मारो, हमको जिंदा मत छोड़ो. हम कोई मंदिर का घंटा है कि कोई भी आके बजा जाता है?
चालते. पण काय आता असं भजन वगैरे बघून काय वाटलं तुला मोठे?
मस्त, एक नंबर.
मस्त वाटलं ना? आपण दरवर्षी
धन्यवाद तुला भजन ठेवल्याबद्दल.
दरवर्षी ठेवू आपण दरवर्षी भजन ठेवू.
एक वर्षी दादानी ठेवला होता.
हो, ठेवला होता.
2 वर्ष होता तिकडे, मग तुम्ही ना ते
नवरात्रामध्ये केला होता.
एकदा बायकांचं बोलत.
त्या आई आल्यात. आई, कसं वाटलं आमच्याकडे येऊन तुम्हाला? म्हणजे
नाही, तू मुलाखत घेतो का?
मुलाखत म्हणजे ते ब्लॉगच समज तू. म्हणजे तेच भजन वगैरे बघून सगळं असं.
जास्त करून तुला भेटून मला आनंद.
ओके.
प्रशांत सारखाच आहे आमच्या.
इतनी खुशी, इतनी खुशी मुझे.
ओके.
प्रशांत सारखाच आहे आमच्या सेम.
अरे thank you.
Prashant भाऊ आहे ना तो.
पोरं आमची सगळी अशी आपली की एकदम सगळ्यांना. हा, पोरांना हे नाही
चला.
आणि त्यांना माणसं हवी आहेत असं, माणसं हवी.
जो मनुष्य बोलतो ना त्याच्यात काही तो
आणि तू सांगते ना, म्हणजे ब्लॉक मध्ये राहते असा माझा दररोज सतत उघडाच असतो सारखं कोणी एक दिवस.
आता धनेश आलाय आपल्याकडे, माझा डिप्लोमाचा खूप चांगला मित्र आहे तो, आधीपासूनचा माझा मित्र आहे. कुठे गेला धन्या? धन्या, धनेश.
ऍक्टिंग आहे.
बरं ना? मस्त मस्त बाबा. जे तू ऍक्टिंग केलंस ना आता, यायची जी ऍक्टिंग केलंस ना बाबा तू. आम्ही आलो ऍक्च्युली आमच्या जुन्या घरी सगळ्या गणपतीच्या आरतीला, कारण की आम्ही दरवर्षी इकडे असायचो तेव्हा आरतीला जायचो सगळ्यांच्या, पण तिकडे गेल्यापासून असं जाता येत नाही आहे. सो पण ती प्रथा मोडायची नाही आहे म्हणून आलोय. अरे कुणाल शेठ, कुणाल शेठ, आता कुणालकडे आलोय, म्हणजे जुन्या जुन्या घरी.
ब्लॉगर या.
तुझी प्रेमाने आरती करायला आले, त्यांच्या ज्या ज्या काही मनोकामना असतील आणि ज्या काही सकारात्मक मनोकामना असतील त्या सर्वांना तू यश दे. जे नववी दहावीला आहेत त्यांना घवघवीत परीक्षेमध्ये चांगले मार्क मिळू दे. होय महाराजा.
होय महाराजा.
जे लग्नाला इच्छुक असतील त्यांना बायका मिळू दे.
अरे महाराजा, होय महाराजा.
प्रयत्न करतायत त्यांना नोकरी आणि रोजगार धंदा मिळू दे महाराजा.
होय महाराजा.
आणि आमच्या शिक्षकांचे पगार वाढू दे महाराजा.
होय महाराजा.
बाई हळूहळू चाला मुखाने.
ओ बाई हळू हळू चाला मुखाने मोरया बोला. ओ बाई हळू हळू चाला मुखाने मोरया बोला. मुखाने मोरया बोला. गणेशा तुझा मला छंद, केशरी गंध गणेशा तुझा मला छंद. पायी केशरी गंध गणेशा तुझा मला छंद. गणेशा तुझा मला छंद. गणेशा तुझा मला छंद. पायी हळूहळू चाला मुखाने मोरया बोला. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. आज आहे गणपतीचा चौथा दिवस. नाव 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 झालं पाहिजे, नाव झालं पाहिजे, नाव झालं पाहिजे. पप्पा
काय नाव घ्यायचं आपल्या नावातच वजन आहे.
अरे बाबा वा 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 वा.
चंद्रावांचं नाव घेते भोसल्यांचे.
वा वा. एक नंबर.
कौन हुआ है?